राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मला भरपूर लांबून पाहुणे भेटायला आले ते पहा, ते आपलं सबस्क्रायबर आहेत, तसाच त्यांचा पण एक मोठा चॅनल आहे. तर मग चला आता ते कोण आहेत, कुठले आहेत, त्यांचा स्वतः परिचय ते देतील. तर चला सर, कृपा करून आमच्या मित्राला आपला परिचय द्यावा.
तर अ, माझं नाव संतोष पथवे. तर माझं यूट्यूब चॅनल आहे संतोष पथवे व्लॉग. तर अ, माझं गाव नांदुरी तुम्हाला आहे. तर तिकडून अ, मी इकडे भेटण्यासाठी आलेलो आहे मारुती भाऊ यांना. तर अ, खूप अ, त्यांचे पण व्हिडिओ बघत होतो, म्हणलं एक आणि एक दिवस आपण अ, भेटण्यासाठी जाऊया. तर अ, तो आज अ, दिवस अ, आलेला आहे आणि नक्कीच त्यांच्या घरी आज अ, मी आलेलो आहे भेटण्यासाठी. तर त्यांना भेटून खूप आनंद झाला, कारण अ, खूप दिवसापासून भेटण्याची इच्छा होती, तो दिवस आला. त्यामुळे मग अ, इथे थोड्या गप्पा वगैरे मारल्या, मस्त निवांत बसलो आणि म्हणलं चला आता थोडंसं क व्हिडिओ पण बनवूया त्यांच्याबरोबर. तर व्हिडिओ पण अ, बनवायला सुरुवात केली आहे.
आणि मित्रांनो, संतोष पथवे व्लॉग हा त्यांचा एक चॅनल आहे. तर मग त्यांचे पण आपलं गावरान व्हिडिओ राहतात मस्तपैकी. तर त्यांच्याही चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईलच. तर मग डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली ना मित्रांनो, तर आपण जाऊन नक्कीच त्यांचाही चॅनल पहा. आवडला आपल्याला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, ते आपलीच मराठी माणसं आहे ती. तर बरेच आमचं काही मित्र आता आम्हाला भेटलं तर आणि आमचेच एक गुरु समान असणारे गबाले सर यांना पण आम्ही भेटायला गेलो होतो. काही आमचे मित्रमंडळी आम्हाला इकडेच भेटायला येत होती. तर सर, आपला चॅनल म्हणजे कशाविषयी असा
तर आपला चॅनल म्हणजे आपण डेली लाईफस्टाईल आपले व्हिडिओ असतात. तर लाईफस्टाईल आपल्या जीवनामध्ये काय काय डेली जे काही घडतं ते आपण रेकॉर्ड करून व्हिडिओच्या माध्यमातून अ, लोकांपर्यंत पोचवत असतो.
लोकांपर्यंत पोहोचतो?
तर असेच आपले daily lifestyle blog video असतात. तर नक्कीच अ, तुम्ही पण अ, बघा. तर आपले दादा म्हटले आहे की डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पण आहे, तिथे जाऊन नक्कीच तुम्ही व्हिजिट करा, नक्कीच व्हिडिओ पण बघा. तर अ, दादा पुढे बोलतीलच.
ते ते ना मित्रांनो, आता त्यांचा चॅनल जो होता ना, ज्यावेळेस माझा हा राम आदित्य मराठी ब्लॉग चॅनल नव्हता ना, त्यावेळेला मी त्यांचे व्हिडिओ पाहायचो. पण मग आता त्यांचाही चॅनल चांगला होता. त्यांचे सबस्क्रायबर ज्या वेळेला हजार ते पंधराशे सबस्क्रायबर झाले ना, त्या टायमाला मग चॅनल पण नव्हता, म्हणजे आम्ही झिरो सबस्क्रायबर होतो. पण आता त्यांचा चॅनलला आता भरपूरच पुढे गेला असता, पण आता घरच्या काही अडचणी असल्यामुळे ना मग त्यांनी व्हिडिओज टाकायचं बंद केलं होतं, ते बाहेर कामाला गेलं होतं. आणि कसं आहे मित्रांनो, आता मजुरी ह्या सगळ्या गोष्टी करायला लागत होती आणि मला पण मजुरी करायला लागत आहे. पण भानगड अशी आहे का, आपल्या मागं बारीक बारीक पोरं आहे ती, शेळ्या आहे ती आणि थोडी शेतीचे काम आहे घरी, मग त्याच्यामुळं मग मी मजुरीला सध्या नाही कुठं जात. आणि ते मजुरी वगैरे त्या काम करायचं होतं ना, आणि त्याच्यावर मग त्याने व्हिडिओ बराच दिवस टाकला नाही, मग त्याच्यामुळं मग त्यांचा चॅनल थोडा माग राहिला.
आणि मित्रांनो आता हे जो आवाज येतोय ना आपल्याला शेळ्यांचा आवाज आहे. तर मग आमचं काय मित्र म्हणतील बाबा शेळ्यांचा आवाज कसा येतोय, तर आता शेळ्या सोडायचा टाईम झाला आहे. पण मग आता एक माणुसकीचा भाग आहे आणि आपल्याला भेटायला लांबून पाहुणे आले, त्यांनी फोन केला होता का मी आलो आहे, म्हणून आपण शेळ्यांचा टाईम थोडा अर्धा तास लेट केला आहे. आपल्याला घरी एवढं लांबून पाहुणे येतात आणि आपण शेळ्या सोडून निघून जायचं म्हणजे हे माणुसकी नाही राहत मित्रांनो अशी. तर मग समजा आपण एवढं लांबून आले तर मग आता आपण इथं मुकामाला कुठे येते?
अ, इथं दिगंबरला.
दिगंबराला तुमची सासूरवाडी आहे ना?
हां, सासरवाडी. म्हटलं तिथं जवळच आहे, म्हटलं चला जा, भेटून येऊ पण नाही का.
हां हां हां. आणि आपलं शिक्षण किती झालं
शिक्षण माझं बारावी होईल.
आहे? मित्रांनो त्यांचं शिक्षण बारावी होईल आणि शिक्षण पण आहे त्यांचं. आणि घरी शेती आहे ना?
हां, शेती, त्याच्यामुळे शेतीत काम वगैरे असतात, त्याच्यामुळे वेळ पण भेटत नाही.
काय वेळ हा वेळ भेटतच नाही.
पण अ, वेळात वेळ काढून व्हिडिओ पण बनवतो.
आणि तुमच्या शेतीला पाणी असेल?
हां, पाणी फक्त पावसाळ्यामध्ये असतं, त्याच्यामुळे उन्हाळ्यामध्ये अ, पाणी वगैरे नाही, फक्त कोरडवाहू शेती आहे. पावसाळ्यात फक्त पावसाळ्यात पाणी येते. थोडंफार आहे विहिरीला, पण ते पाऊस पडला तर वाढतं, नाही तर मग अ, ते पण राहत नाही.
हा बरोबर. आणि त्यांच्या का पाणी असल्यामुळं मग कसं आहे मित्रांनो, मग उन्हाळाभर त्यांची शेती चालते ना, आणि आमच्या काय कोरडवाहू असल्यामुळं मग उन्हाळ्याची काय आम्हाला म्हणजे शेतीत काही कामं नाही राहते. पण आता इथून पुढं आमची खरी धावपळ आहे ना, इथून पुढं पाऊस पडला का मग पावसाळ्यात आमची शेती राहते, भात लागवड, पावसाळी भुईमुग, मग अनेकच पिका. मग त्यावेळेला आम्हाला पावसाळ्यात वेळ नाही राहत, त्यांना उन्हाळ्यात वेळ नाही राहत, असं आहे ना, बरोबर आहे ना?
हां, आमच्याकडे सततच काम, उन्हाळा पावसाळा कामच कामं चालू असतात, त्याच्यामुळं शेतीचे काम कंटिन्यू चालू असतात आमच्या भागामध्ये.
हां बरो बरोबर आहे.
आम्हाला पाणी नसलं तरी शेजारी बा काम असतातच शेतीमध्ये.
हा मजुरी वगैरे राहते आणि मजुरी तर करायच लागते.
मजुरी वगैरे भरपूर.
पोरं किती आहेत आपली?
हां, दोन मुलं आहे.
त्यांना पण दोन मुलं आहेत आणि आम्हाला पण दोन मुलं आहेत.
हां.
म्हणजे आता आम्ही असं म्हणजे प्रपंचिकच माणसं आहेत मित्रांनो. आईवडील असतील ना?
हां, आई वडील आहे.
हां मग आणि तर मित्रांनो असं आहे त्यांचा पण चॅनल आहे. आज ते एवढं लांबून भेटायला आले, मला कालच फोन केला होता त्यांनी. मग ते लग्नानिमित्त इकडे गेले होते, मग ते म्हणा मी आलो भेटायला तुम्हाला. आणि मग काय केला फोन त्यांनी, मग अशी आले गावात. पण आमचा आमचं जा वस्ती काय माहीत नव्हती, पण आमचा जो मोठा मुलगा आहे रामदास, तो तुम्हाला गेला आला होता तिकडे ना.
हां, हां, तिथं रस्त्यावर आला, मग त्याच्याबरोबर आलो तुमच्याकडं. म्हटलं आता घर कुठं आहे सापडता सापडता बराच वेळ लागेल, त्यामुळं मग अ, राम आला, त्याच्यामुळे लवकर पोहोचलो तुमच्या घरी.
आणि कसं आहे आता सर, आता आपण जर व्हिडिओ बनवतो आहे, चॅनलवर व्हिडिओ टाकतोय, आता बरेचसे लोक म्हणतात यूट्यूबमध्ये बुवा समजा पैसा वगैरे राहतो आहे, यूट्यूबमध्ये काही भेटत आहे बुवा समजा असं राहतं आहे.
हां. हां, हां. हां.
पण माझा अंदाज असे आहे का आपण यूट्यूबमध्ये काही कमवू अगर ना कमवू, पण आपण समजा आता तुमची ना आमची ओळख याच माध्यमातून झाली, यूट्यूबच्याच माध्यमातून आपण एकमेकाला ओळखितोय.
हां. हां, YouTubeच्याच माध्यमातून.
आणि आता घरी आले म्हणजे तुम्ही आमचे पाहुणे झाले, आपण नातलगच झालो.
हां, हां,
आणि या रूपाना तुमचे पण किती सबस्क्रायबर आहेत?
माझे जवळपास तीन हजार होत आले आता.
तीन हजार सबस्क्रायबर होत आले त्यांचे.
हां.
आता आमचे पण माझे पण सबस्क्रायबर जवळजवळ नऊ हजार येते. मग तीन हजार सबस्क्रायबर म्हणजे त्यांचे तीन हजार नातेवाईक येते. आमचे नऊ हजार सबस्क्रायबर म्हणजे आमचे नऊ हजार नातेवाईक येते. आणि प्रत्येकाच मित्राला तर माहिती आहे, आपण फोन नंबर प्रत्येकाला देतो, ज्या सबस्क्रायबरला आमच्याशी बोलायचा आम्ही कॉन्टॅक्ट करतोयस.
हां, बरोबर.
आणि एवढं नातेवाईक आहेत आज भरपूरच लांबून लांबून आता असे मित्र भेटत आहेत. मग या यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही कमावला काय मित्रांनो, तर माणसं कमवली, माणसं कमवली, माणुसकी, माणसं.
बरोबर, माणसं कमावली. पैसा हां, माणुसकी महत्त्वाची. त्यामुळे मग YouTubeच्या माध्यमातून पैसा नाही कमावला तरी व्हिडिओच्या माध्यम आठवणी पण जपून ठेवतो आणि माणुसकी पण जपून ठेवतो. तर अ, व्हिडिओ म्हणजे सर्वांसाठी अ, मनोरंजन पण होतं आणि आमच्या जीवनामध्ये जे घडतं ते पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो.
आम्ही जे आहे ते रिअल कंडिशन, आमची भाषा तीच आणि आमची वापरणी जी आहे तीच.
रिॲलिटीमध्ये भाषा सर्व तेच.
आता समजा आपण हे आता तुम्ही पाहुणे आहेत म्हणून तुमचे कपडे नवे येते.
हां.
आता मी शेतकरी माणूस आहे, व्हिडिओ बनवायला बसलो आहे, मळकीच कपडे फाटकीच कपडे, आणि व्हिडिओ बनवायचं म्हणून पक्की टाईट कपडे घालायची असं काही नाही राहत नाही का, एकदम असा
हां, हां. हां, उगा उगाच मी इकडं आलो म्हणून, नाही तर घरी आपले साधंच साधंच राहतं आपलं.
हा घरी आपला साधाच वापर. आणि मित्रांनो असं आहे की अभिमान आम्हाला असा वाटतो आहे का त्यांच्या घरी मोठमोठे यूट्यूबर येऊन गेलं ती गेलत नाही येऊन फार कोकणवरून.
हां. हां, सर. हां, सर्वच.
आता आमच्याही आम्ही मोठमोठ्या यूट्यूबरले भेटतो आहे आणि ह्याचा आपला खरा आनंद आहे.
हां, हाच आनंद.
आणि याच्यात आनंद आणि तरी काय मित्र आम्हाला थोडी थोडी वाईट कमेंट करतात ते, एवढी चांगलं बोलणं नाही पण मग कधी कधी वाईट कमेंट करतात.
हां, करतातच. <chuckles>
असो त्यांचा पण वाईट कमेंट पण असा तर म्हणतात ना मित्रांनो, निंदकाच्या घर असा विषय झाला नाही का, निंदा केल्याशिवाय माणूस पुढं जात नाही, काही चुकी आपली दाखवल्याशिवाय आपण पुढं जाणार नाही.
हां, हां.
दुसरं असं आहे मित्रांनो की एक नशिबाना एक दैवाची भाग्याची गोष्ट अशी आहे का जम्मू काश्मीर तिथपर्यंत आपली माणसं आहे ती आहेत ना, सीमेवर लढणारे आपले वीर जवान आपल्या भागातल्या तिथे येते जम्मू काश्मीर, तिथून नाही आम्हाला फोन करतात का आपल्या गावरान व्हिडिओ आम्हाला तिथं पाय भेटत होती.
हां. हां, मग. हां, मग. हां, मग आपल्या गावाकडं काय आहे ते दूरचे लोकं पण बघतात.
हां हां बरोबर आहे ना.
गावाकडं कसं आहे जीवन.
मग आता तुमचा व्यवस्थित चालेल पाऊस पाणी तुमच्या का
तर हां, पाऊस अ, पडतोय आता, सुरुवातच झाली आहे आता. अ, आमच्याकडं बाजऱ्या वगैरे तर आता पेरायला सुरुवात करतील.
भात भात नाही करत तुमच्याकडं,
भात नाही आमच्या भागात, त्याच्यामुळं बाजरीचं सीजन असतो. पावसाळ्यामध्ये टमाटे, वालवड.
तुमच्याकडं पाऊस थोडा कमी पडत असेल ना.
हां, कमीच पडतो त्याच्यामुळं.
हा मान्सून जो आहे ना मित्रांनो, हा आमच्यापर्यंत जेमतेम अकोले भागापर्यंत, आमचा अकोले तालुका आहे ना तिथपर्यंत थोडासा बऱ्यापैकी पडतो आहे, तिथून पुढं फारच कमी पडतो आहे का नाही, लय म्हणजे भरपूर असं कमी राहतो आहे.
हां, तिथून पुढं फारच कमी.
तर चला असो, हा वळीव तिकूनच येतो आहे आपल्याकडं आणि आमच्याकडं वळीव थोडं कमी होतात, पण कधी कधी कमी काय जाम पाऊस होतो कधी कधी आणि असा लय पाऊस होतो.
तिकडं वळवाचा पाऊस जास्त येतो. हां, तिकडूनच येतो. हां. जाम पाऊस हो. वादळ वगैरे भरपूर येतं पहिल्या सुरुवातीला.
आता पहिली वादळ यायची, पण आता आहे ना जर वादळ आलं ना पत्र सोडून द्या ना डायरेक्ट, हा हा पत्र सोडून द्या ना डायरेक्ट, कौलं सोडून द्या ना, म्हणजे असं आहे ते.
हं, हां. हां, आता डायरेक्ट पत्रच. कौलं असले तर कौलं सोडून देणार. म्हणजे नुकसान पण होते वादळामुळे पहिल्या पावसामध्ये.
आता वादळ भरपूर होते. आणि मित्रांनो. तर चला, आम्हाला भेटून कसं वाटलं तुम्हाला?
एकदम मस्त वाटलं तुमच्याकडं, एकदम एकदम माणुसकी गावाप्रमाणे.
माणुसकी म्हणजे आम्ही यूट्यूबमध्ये आहोत ना, तशीच माणुसकी,
हां, म्हणजे जसं आपण व्हिडिओमध्ये बघतो ना तसंच तसंच.
तसेच वापरणी तशी, आपली वागणी तशीच, म्हणजे हाय तीच बोलीभाषा तीच.
हाय तीच हाय तीच पोझिशन फार, त्याच्यात काहीच फरक नाही. आलो तर अं, मस्त राम पण आला तिकडं न्यायला, मग त्याच्यासोबत डायरेक्ट आलो इथं मस्त. आणि आमचं बोलणं चालणं झालं, चहा वगैरे मस्त या ठिकाणी बसलो, गप्पा वगैरे केल्या आणि म्हटलं चला आता एखादा व्हिडिओ बनवूया. नाही.
बरं मित्रांनो, आता या सरांनी आपल्याला माहिती तर सांगितलीच काही गोष्टी त्यांच्या. आमची थोडीशी चिया पाणी झाला, मस्तपैकी आम्ही बोललो, एकमेकाशी गप्पा मारल्या. अजूनही बसणार आहेत आम्ही, फक्त व्हिडिओ बनवायचा होता. आणि मग बसणार आहेत म्हणजे त्यांना मी निम आमंत्रण नाही देणार आहे का मुक्काम करा. आता ती मुक्काम करायची ना करायची तर तो त्यांचा प्रश्न राहिला. पण मित्रांनो एकदम छान वाटत आहे आणि याच्यातच खरी समाधान आनंद दिला घेतला कोणाला नाही पुरत, कोणी कोणाला पैसे देत नाही आणि कोणाला पुरतही नाही, नाही का.
हां बरोबर. <laughs>
ही माणुसकी, हे माणसं, पैसा आला तर संपून जातोय, पण माणुसकी ही टिकूनच राहते का नाही.
हां, पैसा काय टिकत ना. हां, माणूस हे सदैव टिकून राहते, त्याच्यामुळे मग माणसाला माणूसच अं, वेळेला मदत करतं. पैसा काय किती असला तरी काय.
हो बरोबर आहे, माणसाचा आशीर्वादही महत्त्वाचा आहे.
हां बरोबर.
तर चला मित्रांनो, अशा प्रकारे आमच्या थोड्या गप्पा छप्पा झाल्या. आणि संतोष पशवे पथवे म्हणून ही लोक यांचा आहे, त्यांची मी चे लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईलच, तर नक्कीच त्यांचे पण व्हिडिओ पहा, त्यांना पण सपोर्ट करा मित्रांनो. चला, बरेच दिवस झाले त्यांचे व्हिडिओ बंद होते, मग आता थोडेसे कमी प्रमाणात व्ह्यूज येतात ते.
हां, नाही आता कंटिन्यू टाकण्याचा प्रयत्न करायचाच आहे.
हा कंटिन्यू टाका आणि चांगले चांगले व्हिडिओ बनवत चला.
कारण हां, एकदम मस्त चांगले व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न नक्कीच करेन. नक्कीच सपोर्ट करा आणि नक्कीच व्हिजिट करा. डिस्क्रिप्शनमध्ये दादा तर लिंक देणारच आहे.
हा लिंक लिंक देणार आहे मी.
नक्कीच सपोर्ट करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पण आपल्या चॅनलवर पण अपलोड होतीलच.
तर चला मित्रांनो, या ठिकाणी आता आपण इथंच थांबू. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान जय महाराष्ट्र करतो मित्रांनो. जय आदिवासी.
जय आदिवासी. धन्यवाद.